नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचे महाराष्ट्राच्या कुशीत आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये. तर काल ipl म्हणजेच इंडियन प्रीमियर लीगची पहिली मॅच होती. तर हा सामना कोलकाता नाईट रायडर्स आणि रॉयल चॅलेंजर बँगलोर म्हणजेच RCB यांच्यामध्ये झाला. बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी कोलकात्याच्या ऐतिहासिक एडन गार्डन मैदानावर हा सामना खेळला गेला. KKRचे नेतृत्व अनुभवी अजिंक्य रहाणे यांनी केले, तर RCBचे नेतृत्व रजत पाटीदार यांच्या खांद्यावर होते. दोन्ही संघांनी विजयासाठी जोरदार प्रयत्न केले, परंतु शेवटी RCBने सात विकेट्सनी हा विजय मिळवला. सामन्याची सुरुवात RCBने नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतल्याने झाली. KKRने प्रथम फलंदाजी करताना वीस ओव्हर्समध्ये एकशे पंच्याहत्तर धावा केल्या, परंतु त्यांना आठ विकेट गमवाव्या लागल्या. अजिंक्य रहाणे यांनी एकतीस चेंडू छप्पन धावा केल्या, तर सुनील नरेन यांनी चौवेचाळीस धावा केल्या. RCBच्या गोलंदाजांमध्ये जोश हेजलवूड यांनी दोन विकेट घेतल्या, तर कुणाल पांड्या यांनी तीन विकेट घेतल्या. एकशे पंच्याहत्तर धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना RCBने दमदार सुरुवात केली. virat कोहली यांनी नाबाद एकोणसाठ धावा केल्या, तर फिलिप सॉल्ट यांनी छप्पन धावा केल्या. कर्णधार रजत पाटीदार यांनी चौतीस धावा केल्या आणि लियाम लिव्हिंगस्टन यांनी नाबाद पंधरा धावा करत संघाला विजय मिळवून दिला. तर RCBने हे लक्ष्य केवळ सोळा ओव्हर्स आणि दोन बॉल मध्ये कव्हर केले होते. या विजयासह RCBने ipl दोन हजार पंचवीसच्या मोहिमेची शानदार सुरुवात केली. दुसरीकडे KKRला त्यांच्या पुढील सामन्यात पुनरागमन करण्यासाठी मेहनत घ्यावी लागणार आहे. तर मित्रांनो, हा होता ipl दोन हजार पंचवीसच्या पहिल्या सामन्याचा आढावा. अशाच आणखी cricket अपडेटसाठी महाराष्ट्राच्या कुशीत आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे आमचे नवीन व्हिडिओज तुम्हाला तत्काळ पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.